नमस्कार मित्रांनो, एक अतिशय चांगली न्यूज. करिअर ड्रायव्हिंग स्कूलच्या करिअर ड्रायव्हर या YouTube चॅनलला तुमचा प्रचंड प्रतिसाद लाभतोय. हा हे आपण या या चॅनलवर बेसिकली आपण करिअर बाबतीतच्या ज्या वॅकन्सीज आहेत, ज्या संधी आहेत रोजगाराच्या, त्याच्याबद्दलची माहिती शेअर करत असतो. त्याचबरोबर करिअरमध्ये ज्या तीस चाळीस वर्षाच्या करिअरच्या स्पॅनमध्ये ज्या काही सत्यंतर घडामोडी होत असतात त्याच्याबद्दल चर्चा करत असतो. याचबरोबर एक मी दुसरा वीट YouTube channel सुरू करतो ज्याचं नावच घडामोडी आहे. घडा म्हणजे घडणाऱ्या गोष्टी आणि मोड मोडी म्हणजे मोडणाऱ्या गोष्टी. या घडणाऱ्या गोष्टींचा आपल्याला कसा फायदा उचलता येईल आणि मोडणाऱ्या गोष्टींपासून आपला बचाव कसा करता येईल याच्याबद्दलचे व्हिडिओज मी आठवड्यामध्ये साधारण दोन वेळा पब्लिश करण्याचा प्लॅन करतोय, संडे आणि वेन्सडे. त्याचबरोबर जो आपला हा चॅनल आहे करिअर ड्रायव्हिंग ड्रायव्हरचा, करिअर ड्रायव्हिंग स्कूलचा, त्याच्यावर पण रोजगाराच्या संधी आपण सातत्याने उपलब्ध करून देणार आहोत. फक्त त्या दररोज न येता एका ठराविक कालावधीनंतर येतील, ज्या जेणेकरून ज्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत अभ्यास करत राहा, प्रयत्न करत राहा. दिवसाला वीस, तीस, चाळीस, पन्नास ॲप्लिकेशन सबमिट करा, जेणेकरून एक, दोन, तीन, चार कॉल्स तुम्हाला येतील आणि त्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिस झाल्यानंतर साधारण पंधरा दिव पंधरा वीस दिवस, एक महिना तुमच्या नशिबानुसार किंवा तुमच्या कर्तृत्वानुसार तुम्हाला लवकरात लवकर जॉब मिळेल. लवकरात लवकर इंडस्ट्रीमध्ये, वर्कप्लेसमध्ये येणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी करिअरच्या बाबतीतच्या अपॉर्च्युनिटीज, संधी, vacancies, skill sets, mindset, approach, त्याचबरोबर सिच्युएशनल अवेअरनेस पण अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या आजूबाजूला काय घडतं याच्याबद्दलची माहिती आपल्याला असणं अतिशय महत्त्वाचं आहे. फक्त आपल्या इंडस्ट्रीमध्येच नाही तर आपल्या समाजामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये, इव्हन आंतरराष्ट्रीय लेवलला काय गोष्टी घडतात, त्याचा परिणाम आपल्यावर काय होऊ शकेल याच्याबद्दलची पण माहिती आपल्याला असणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आपण ग्लोबल विलेजमध्ये राहतो सध्या आणि आपले जे कामाची पद्धत आहे ती ग्लोकल आहे, ग्लोबल लोकल. ग्लोबल ज्या गोष्टी घडतात त्यांचा परिणाम लोकल व्हायला जास्त वेळ लागत नाही. इस्रायल इराणचं युद्ध परि संघर्ष जर आपण पाहिला तर त्याचं एक अतिशय चांगलं मूर्तिमंत उदाहरण आहे. युक्रेनमध्ये जरी रशियाने अटॅक केला तरी गव्हाचे दर वाढतात किंवा गव्हाचा ग्लोबल सप्लाय कमी होतो. त्याचप्रमाणे इस्रायल इराणमध्ये होर्मुझ जर बंदर, होर्मुझचा स्ट्रेट त्याने जर बंद केला तर पेट्रोलियमचे भाव लगेच गगनाला भेटणार आहेत. त्यामुळे अशा ग्लोबल गोष्टींचा लोकल आढावा घेण्याची घडामोडी या चॅनलची मानसिकता असेल किंवा उद्देश असेल, त्याचा सर्वांनी अवश्य लाभ घ्या. हा चॅनल जसा तुम्ही सबस्क्राईब केला आहे तो तसाच त्याप्रमाणे घडामोडी घडामोडी हा चॅनल पण सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर हा चॅनल आणि घडामोडी चॅनल दोन्ही पण सबस्क्राईब करा, जेणेकरून करिअरबद्दलच्या टॅक्टिकल माहिती, त्याचबरोबर ऑपरेशनल ॲस्पेक्ट्स याचा कॉम्बिनेशन करून आपण आपल्या करिअरचं सोनं लवकरात लवकर करू शकू, ते पण मराठीमध्ये. धन्यवाद.